अध्याय चौथा, रोगानुत्पादीय अध्याय. आता रोग न होऊ देण्याविषयीचा अध्याय सांगतो. वायू, मल, मूत्र, शिंक, तृषा, क्षुधा, खोकला, जांभई, वांती, अश्रू, रेत, निद्रा व श्रमजन्य दम यांचा वेग उत्पन्न झाला असता त्याचा अवरोध करू नये. अधोवायूचा रोध केल्याने गुल्म, उदावर्त, शूल, ग्लानी.
आता काय करायचं याच्यामध्ये की उदावर्त हा शब्द जे आहे त्याच्यावरून याची उत्पत्ती कशी असेल, रोगानुत्पादनी अध्याय, ठीक आहे. तर वायूच्या गती ज्या आहेत त्या त्याच्या प्राकृत कार्य करत असेल तर ते ज्या मार्गात ज्या स्थानात आहे तिथून जवळच्या स्थानातून ते जे आहे उदावर्तन करते. म्हणजे जसं अधोगत आहे तर आपण मल, शुक्र, आर्तव आणि तुमचे हे काय म्हणता येईल त्याला युरिन, मूत्रप्रवृत्ती, तर ह्या सगळ्या प्रवृत्ती ज्या आहे त्याचं उदावर्तन म्हणजे ते शरीरातून बाहेर काढणं. आणि वरच्या बाजूला शिंक, डोळ्यातून पाणी येणं, तुमचं जांभळी, ठीक आहे, किंवा भूक लागणं आणि तुमचं हे पाणी पिण्याचं, तर ह्या सगळ्या शरीराला गरजेच्या गोष्टी पुरवण्यासाठी तयार झालेल्या काही हे आहेत. म्हणजे जसं की शरीराला ऊर्जा लागते, ती ऊर्जा वाढवण्यासाठी आणि अग्नीला जे आहे त्या ऊर्जेच्या ऊर्जेसाठी अग्नीला जे एक हे लागत आहे, म्हणजे अग्नीला सॅटिस्फाईड करण्यासाठी जे आहार लागत आहे तो ज्या सेन्सेशननी येत आहे त्या सेन्सेशनला किंवा ऊर्जा शरीराला लागत आहे त्या सगळ्या सेन्सेस सेन्सेशन डेव्हलप करणं आणि त्याचं नॅचरल येणारी जी सेन्स आहे तिला अवॉइड करणं किंवा ती गोष्ट आल्यानंतर त्याला ते पाहिजे ते प्रोव्हाइड करणं, या दोन्ही गोष्टी ज्या आहेत ह्या उदावर्तमध्ये येतात. म्हणजे सांगायचं असं की जसं अधोभागामध्ये काय विसर्जन क्रिया जास्त आहे, ऊर्ध्वभागामध्ये कसं आहे की शरीराला पोषण देणाऱ्या क्रिया जास्त आहे. तर ह्या क्रिया प्रॉपरली जर चालल्या तर पोषण, धारण, पोषण आणि उत्सर्जन या तिन्ही क्रिया चांगल्या होतात. धारण, पोषण आणि उत्सर्जन. म्हणजे आपल्याला काय म्हणता येईल, पोषणासाठी लागणारा आहार, धारणासाठी लागला लागणारं पचन आणि मलभाग तयार झाला आणि सत्व किट्ट भाग जो आहे शरीराला पोहोचवण्याचा, ह्या क्रिया व्यवस्थित सगळ्या चालायच्या असतील तर जसं आपण एखादी पाईपलाईन आहे तर त्याला मध्ये मध्ये नाही का वॉल्व दिलेले असतात आणि मधून तिथून एअर रिलीज होते. ती एअर रिलीज झाली तर ते पूर्ण फ्लो प्रॉपर राहते, म्हणून त्याला वॉल्व सिस्टीम जे म्हणतो ना आपण तसं. तर शरीरामध्ये पण काही काही ठिकाणी इमिशन्स बाहेर निघणं, काही एनर्जीज रिझर्वायर म्हणून काम करणं किंवा शरीरात पाहिजे ती एनर्जी स्टोअर करण्यासाठी लागणारं सेन्सेशन, ह्या सगळ्या नैसर्गिक क्रिया नित्य चालतात, जे की तुम्हाला त्याच्यावर कंट्रोलिंग नाही आहे. तुम्हाला एकतर अपानावर पण कंट्रोल नाही, आपण आल्यानंतर गॅस पास नाही झाला तर त्रास व्हायला लागतं. जी गोष्ट अवॉइड केल्याने शरीराला त्रास होऊ शकते त्या सगळ्या उदावर्तमध्ये आलेल्या आहेत. आणि सगळ्या नॅचरल गोष्टी, शरीरातून बाहेर निघणाऱ्या गोष्टी आणि शरीराच्या आतमध्ये जाणाऱ्या गोष्टी या शरीराच्या सर्वायवल पॉईंट ऑफ व्ह्यू गरजेच्या आहे. पण तिथंच जर काही अवरोध झाला, तिथं जर काही अडवणूक झाली किंवा ते मुद्दाम अडवल्या गेले तर जे एक प्रेशर मेंटेन होते शरीरामध्ये, जे एक अवॉइड केल्यानंतर अवरोध निर्माण होतो, त्या अवरोधातून वायूची गती डिस्टर्ब होते आणि वायूची गती डिस्टर्ब झाल्यानंतर कुठल्या भागावर त्याचा परिणाम होतो आहे त्याच्यानुसार आजाराची निर्मिती होते. जी गोष्ट नित्य होत आहे तिच्या बाबतीत हेतू स्वरूप ती वापरलं जातं, म्हणजे आजाराच्या हेतूसाठी कारणीभूत ठरलेलं एक हेतू काहीतरी आहे ना, तर त्याच्यामध्ये मलावरोध, मूत्रावरोध, शिंक काढणे किंवा शिंक दाबून ठेवणे, भूक लागणे आणि भूक थांबून ठेवणे, तहान लागणे आणि तहान थांबून ठेवणे, असं प्रत्येक क्रिया जे नैसर्गिक होत आहेत ते शरीराच्या रिलीज पॉईंट आहे किंवा पोषणाच्या आधाराने. तर त्या दोन्ही गोष्टी अवॉइड नाही करतायत. जर त्या केल्या तर एक तर पोषण होणार नाही किंवा शरीरातून दोष निघणार नाही. शुद्धिक्रियेसाठी आहे किंवा पोषणासाठी आहे. तर त्याच्याबद्दल ग्रंथकाराने ज्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तर त्याचा पुढे चिकित्सास्थानात आणि पंचकर्मात उपयोग होतो की बाबा हे काय नेमकं त्याचा संबंध कुठे लावता येते ते आपल्याला ठरवता येतं. एक एक वाचायचं आणि याच्यात काय करायचं, एक चार्ट बनवायचा, जसं आपण याचा बनवला ना हां ऋतूचा, तर ऋतूला आणखी एलॅबरेट करता येईल थोडं थोडं, त्यात जसं वाचता वाचता येईल तसं तसं त्याच्यात ॲड ऑन आपण करत जायचं आणि एक फ्लो चार्ट तयार होईल की डिसीज वाईज पण त्याच्यात जर वाढवला तर करू शकतो, दोन गुणानुसार करू शकतो, पंचमहाभूतानुसार त्यात आपण बदल करू शकतो, आहार विहारातल्या बदलानुसार तिथं तसे बदल करू शकतो. आता तू काल जे केलं है ना, तर त्याच्यामध्ये ते थोडं थोडं ॲड करता येते का ते पाहू आपण. आता आज जे आपल्याला तसंच एक फ्लो चार्ट करायचा आहे तो याचा करायचा रोगत पाणीमध्ये, तर ते जे काही आपले वेग सांगितलेले आहे त्या वेगाला डिव्हाइड करायचं.
हं.
ठीक आहे, तर कुठले वेग पोषणाशी संबंधित आहे, कुठले वेग विसर्जनाशी संबंधित आहे आणि कुठले वेग धारणाशी संबंधित आहे, असं जे आहे म्हणजे तिन्ही आहे त्याच्यामध्ये येते, धारण, पोषण आणि उत्सर्जन, तिन्ही क्रियांवर काम करताय.
हं. हं.
ठीक आहे,
अधोवायूचा रोध केल्याने गुल्म, उदावर्त, शूल, ग्लानी, दृष्टिमांद्य, अग्निमांद्य व धडा, वात वात मलमूत्रांचे कोंदणे हे रोग उत्पन्न होतात.
मान्य.
हे विकार झाले असता तेल लावून पोट शेकावे. गुदद्वारात औषधयुक्त वात. फलवर्ती.
आता इथे तुला असं करता येईल की तो चार्ट करताना जसं आता पहिलं काय आलेलं आहे, मूत्र नाही, अपान आहे.
अपान वायूचा रोध केल्याने गुल्म.
हां, तर अपान वायू, त्याच्यामध्ये अपान वायूची जी लक्षणं आहेत ती आणि चिकित्सा, ठीक आहे, शॉर्टमध्ये ते लिहू शकतो तू.
हम्म, हम्म,
आणि याच्यामध्ये आपल्याला जे सिमटम्स दिसत आहेत ना ते ॲक्च्युली आपल्याला इंडिकेटर करे डिफरन्शियल डायग्नोसिससाठी इंडिकेटर आहेत.
हम्म, हम्म.
फक्त आपल्याला लक्षात येत नाही आत्ता. आत्ता असं वाटतं की आपण वायूचा अवरोध केल्यानंतर हे इंडिकेशन आपल्याला कसं काय मिळत आहे, तर त्याच्या बारकाईनं वाचलं तर ते इंडिकेशन खूप स्ट्रॉंग आहे. आता ते वाच एकदा पुन्हा, तुला लक्षात येईल. शॉर्ट एक एक शब्द वाच.
गुल्म.
गुल्म आहे, ठीक आहे. म्हणजे गुल्म जर अध्याय वाचत असेल आपण तर गुल्म अध्यायामध्ये आपल्याला हे चेक करावं लागेल की आपण वायूचा अवरोध करायची रुग्णाची टेंडन्सी किती होती.
हम्म, ओके.
म्हणजे तो आल्यानंतर त्याला जर गुल्मासारखे लक्षणं आहे, जसं आताचा पेशंट पंचकर्म चालू आहे तो गुल्माचाच पेशंट आहे, ठीक आहे, तर आपल्याला हे लक्षात येईल की तो पोट साफ होताना किंवा ती टायमिंग अवॉइड करत होता का, किंवा त्याच्या पोटामध्ये गॅसेस सतत तयार होत होते का, तर ते गुल्माच्या साठी इंडिकेशन आहे पुढं.
हम्म, हम्म,
तर अपान वायूची अवरोध किती केलेला आहे आणि अपान वायू अवरुद्ध किती झालेला आहे, दोन दोन होईल ना शरीराच्या गोष्टी, की एक तर तो कुठेतरी चार चौघात आहे म्हणून तो अवरोध करेल, ठीक आहे.
हम्म, हम्म.
मुलगी असेल तर ती आजूबाजूचं वातावरण पाहून तिला असं वाटेल की नाही गॅस रिलीज नाही करता येत आहे, आणि हे नैसर्गिक गोष्टी आहे, पण त्याला ते अवॉइड करण्याची शरीराला एक सवय होऊन जाते की चार चौघात आपण ते रिलीज होऊ देत नाही किंवा मग हसतील लोक म्हणून करत नाहीत. तर ह्या सगळ्या गोष्टी शरीरासाठी बाधक आहे. जर ते शरीराने केलं नाही, रिलीज केलं नाही, तर ते पोटात दाटतील आणि दाटलेला भाग जो आहे तो पुढच्या पुढच्या तिथल्या वेगवेगळ्या कंडिशन्सवर प्रेशर तयार करेल. एक तर किडनीवर करेल, इंटेस्टाईनवर करेल, ब्लोटिंग तयार होईल आणि मग त्याला ते बाकीचे त्रास सुरू होईल. तसं त्यातलं गुल्म हे लक्षण पहिलं आहे. पुढे
त्यानंतर उदावर्त.
उदावर्त म्हणजे काय, ढेकरा येत राहतील, त्याला पुन्हा पुन्हा ते गॅस बाहेर निघण्यासाठी तो खालून बाहेर काढत नाही तो त्याला वरून येईल.
त्यानंतर शूल.
शूल, जर ते बाहेरून पण येत नाही खालून पण जात नाही तर त्याला पोट दुखायला लागेल. जसं आताचा पेशंट आहे.